आई,
हम्म,
एक विचारायचं होतं ग.
विचारू का म्हणजे काय? विचार की, एवढं काय विचारायचं?
त्या दिवशी नाही का अ, बैठकीच्या खोलीत ती माणसं कोण आली होती ग?
कोण?
अगं तू आणि हे बोलत होते बघ त्या दिवशी. अ- आपल्या गावात त्यांना कधी पाहिलं नाही ना याआधी, म्हणून बोलले.
आमचं बोलणं चोरून ऐकलंस का तू? नारायणी, नको तिथं लक्ष द्यायचं नाही, कामात लक्ष द्यायचं, कळलं? हं? म्हणून गोष्टी नीट होत नाही.
अगं सहज वाटलं म्हणून विचारलं ग.
करपली पोळी करपली आहे, पण मी काही बोलणार नाही. बोललं की राग येतो परत. नसेल करपली कदाचित, करपली ना, म्हणून दुसऱ्यांच्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही आणि असं वॉच ठेवायचं नाही, बिलकुल नाक खुपसायचं नाही. मग हे असं होतं.
आई, मी जाऊ का व्यंकू काकांना भेटायला इंदू बरोबर?
काय? कोण चाललंय? Indrayani कुठं चालली? कशी? काय बोलतोयस तू?
आई, आतोबा घेऊन चाललेत, मी पण जाऊ का त्यांच्या बरोबर?
कोणी कुठेही जाणार नाही. म्हणजे तू कुठेही जायचं नाहीयेस.
अगं आई,
असं कोण पण कधी पण त्यांना भेटायला जाऊ शकतं का असं? काय अभ्यास झालाय तुझा?
हा झाला.
झाला? बघायला येते मी.
नाही नाही, थोडासा राहिलाय.
राहिलाय ना? अभ्यास कर
हा, मग तो पूर्ण झाल्यावर जाऊ.
आधी, अभ्यास करायचा मग नंतर पाहू. निघ जा म्हणती ना, अजिबात बघायचं नाही माझ्याकडं. थांब, येते मी तिकडं. ऐकतासला आणि तू ही असली.
काय बघत बसती, पोळ्या कर आणि नीट कर आणि चांगल्या गोल कर.
हो.
काही येत नाही काय नाही. व्यंकट भाऊजींना भेटायला चालली कार्टी. ती जर खरंच त्यांना भेटली ना, माझ्या कीर्तनाच्या प्लॅनिंगचा पार बट्ट्याबोळ होऊन जाईल.